महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 प्रसिद्धी निवेदन. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025. महाराष्ट्र शिक्षक पात्रता TEET 2025 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित आहे. इयत्ता 1 ते 5वी पेपर 1 व इयत्ता 6वी ते इयत्ता 8वी पेपर 2साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित किंवा विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षणसेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TEET 2025 वेळापत्रक. ऑनलाईन अर्ज आणि परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी दिनांक 15/9/2025 ते दिनांक 3/10/2025 पर्यंत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे दिनांक 10/11/2025 ते दिनांक 23/11/2025 पर्यंत. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 दिनांक व वेळ रविवार दिनांक 23/11/2025 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 पर्यंत. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 2 दिनांक व वेळ रविवार दिनांक 23/11/2025 रोजी दुपारी 2:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र भरणे, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती व शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट http://mahatet.inवर उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक तपासूनच अर्ज भरावा. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज करता येईल. ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाही याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षेचे शुल्क online banking, credit card, debit card इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणं यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. सदर आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscpune.in आणि www.mahatet.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सबब सन 2011 व 2012 गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHATET 2025 परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरता येणार नाही. परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फक्त इंग्रजी भाषेतच भरावे. माहिती स्रोत: हेल्पलाईन नंबर 902847268 किंवा 81 किंवा 83. दूरध्वनीद्वारे सहाय्यता उपलब्धता वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. सविस्तर माहितीकरिता संकेतस्थळ mahatet.in.